बघा, आज आपण एकाच वाक्यामध्ये महाराष्ट्रातले 36 जिल्ह्यांची नावं बघणार आहे. ते वाक्य आहे बघा, अग कमल उठ पाय धू रस भजे चहा बनव. कोणतं वाक्य आहे ते?
अगं कमला उठ, पाय धू, रस भजे चहा बनव.
आता तुम्ही जिल्ह्यांची नावं सांगायचं. पहिलं अक्षर आहे अ. अ वर्ण जिल्ह्याचं नाव सांगा.
अकोला.
अहमदनगर.
अकोला. अकोला.
अकोला.
अमरावती.
बघा, पुढचं आहे अक्षर ग.
गडचिरोली.
गड
चिरोली. गोंदिया.
गोंदिया. गडचिरोली.
गोंदिया.
क.
कोल्हापूर.
म.
मुंबई शहर.
मुंबई
शहर. नवी मुंबई.
मुंबई
उपनगर.
उपनगर. त्यानंतर ल.
लातूर.
लातूर. उ.
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. उस्मानाबादचं नाव आहे आता
धाराशिव.
त्यानंतर ठ.
ठाणे. पालघर.
पालघर.
पुणे.
पुणे.
परभणी.
परभणी. य पासून.
यवतमाळ.
यवतमाळ. ध पासून.
धाराशिव.
धुळे. र पासून.
रायगड. रत्नागिरी.
स.
संभाजीनगर.
संभाजीनगर.
सोलापूर.
सोलापूर.
सांगली.
सांगली.
सातारा.
भ.
भंडारा.
ज.
जळगाव.
जळगाव.
जालना.
त्यानंतर बघा च.
चंद्रपूर.
चंद्रपूर.
चंद्रपूर. ह.
हिंगोली.
हिंगोली.
हिंगोली. ब. बुलढाणा.
बुलढाणा.
बीड.
बीड. न पासून.
नागपूर. नांदेड.
नागपूर, नांदेड, आणखी कोणता जिल्हा आहे रे?
नाशिक.
नाशिक. अजून?
नंदुरबार.
नंदुरबार. बघा, व पासून.
वा वा.
वर्धा. वाशिम.
वाशिम.
बघा, हे महाराष्ट्रातले 36 जिल्हे झाले. 36 जिल्हे आहेत का आपण मोजून बघू. हा, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36.
बघा, अतिशय सोप्या पद्धतीनं जर तुम्ही हे वाक्य पाठ केलं तर तुम्हाला महाराष्ट्रातले 36 जिल्हे सहज तुम्हाला त्या 36 जिल्ह्यांची नावं तुम्ही लिहू शकता.